I learn English, I learn English, so do you, so do you. We will hear and speak it, we will hear and speak it, read and write it too, read and write it too. CLR Prasthutkaratahe, We learn English, lesson five. आम्ही इंग्रजी शिकतो मित्रमैत्रिणींनो सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे या संस्थेने इंग्रजी बोलायला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे पाठ तयार केले आहेत विशेष करून तुम्ही जरी शाळेत जात नसाल तरीही या कार्यक्रमातून इंग्रजी बोलायला शिकू शकाल आधीचे पाठ ऐकून तुम्ही इंग्रजी बोलायला सुरुवात तर केलीच आहे ते पाठ ऐकत असताना तुम्हाला इंग्रजी बोलण्याची संधी मिळत होती आठवत आहे ना आता हे पाठ मी तेव्हा तुम्ही इंग्रजीत बोलायचे तर मग हे पाठ नीट लक्ष देऊन ऐका आणि आणखी इंग्रजी बोलायला शिका मित्रमैत्रिणींनो एक ते अठरा हे पाठ सरावाचे पाठ आहेत तुम्ही आधीच्या पाठांमधून जे काही इंग्रजी शिकलात ना त्याची उजळणी करण्यासाठी आहेत तर मग आता या उजळणी पाठाच्या सुरुवातीला आधीच्या पाठातला काही भाग ऐकूया आणि मग सराव करूया नीट ऐका आणि मग बघा तुम्हाला किती आहे ते आज काय बोलूया बरं हम्म आज असं करूया तुमच्या दप्तरात काय काय आहे त्याच्याबद्दल आपण इंग्रजीत बोलू दप्तराला काय म्हणायचं इंग्रजीत स्कूल बॅग राईट स्कूल बॅग आता तुमच्या स्कूल बॅग मध्ये काय काय आहे डू यू हॅव अ पेन्सिल इन युअर स्कूल बॅग येस डू येस हॅव थ्री पेन्सिल पेन्सिल हळूहळू एकेकानी उत्तर द्या बर डू यू हॅव अ पेन्सिल तू सांग येस आय डू बर डू यू हॅव अ पेन इन युअर स्कूल बॅग नो आय डोंट डू यू हॅव अ नोटबुक येस आय डू हाउ मेनी नोटबुक्स डू यू है तुझा दफ्तर कांजना वॉट डू यू हैव इन युर स्कूल बैग आई है पेन टू पेन्सिल्स फाइव बुक्स फोर नोटबुक्स रूलर अर अँड me, me. <gasps> <gasps> <स्थित> टू बस गुड आणि कोणी सांगेल मी मी वॉट डू यू हॅव इन युअर स्कूल बॅग आय हॅव अ खार माझ्या दप्तरात खार आहे ए बघ बाहेर आली खार बघ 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 पळाली ती बघ खिडकीत जाऊन बसली अरे पळाली पळाली मित्रमैत्रिणीं पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल शो मी द बोर्ड शो मी The table. Show me the chair. Open the door. Open the window. Shut the door. Shut the Window Stand Up, Sit Down, Clap Your Hands. Do you have a pencil? No, I don't do you have a cycle? Yes, I do. How many books do you have? I मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं ह लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आजचा सराव आपण एका खेळाने सुरू करूया घंटा वाजली की टीचर एकेका मुलाला उभं करतील मी इंग्रजीत एक एक सूचना देईन तुम्ही नीट ऐकायचं आणि फक्त उभं असलेल्या मुलांनी सूचनेप्रमाणे करायचं टीचर बघतील ते मूल बरोबर करतंय की नाही पण दहा सेकंदच वेळ मिळेल हं पटकन इंग्रजी वाक्य समजून घेऊन त्याप्रमाणे करायचंय एक मूल उभं आहे ना सूचना नीट ऐक आणि मग पटकन तसं कर दुसरी घंटा वाजायच्या आत बरं का ऐक शट द डोर दुसरं मूल तयार शट द विंडो दुसरं मूल बरं का शो मी योर स्कूल बॅग

बर कोणी कोणी बरोबर कृती केली त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा पुढचा सराव असा आहे तुम्ही जोडीनी एकमेकाला मी सांगेन ते प्रश्न इंग्रजीत विचारायचे आणि उत्तर पण इंग्रजीतच द्यायचं घंटा वाजली की टीचर दोन मुलांना किंवा मुलींना उभं करतील एकाने दुसऱ्याला विचारायचे तुझ्याकडे पुस्तक आहे का किंवा पेन आहे का किंवा वही आहे का कोणतीही वस्तू जिचं इंग्रजी नाव तुम्हाला माहित आहे अशा वस्तू बद्दल डू यू हॅव अ पेन एकदा प्रश्न म्हणून बघा माझ्यानंतर डू यू हॅव अ पेन डू यू हॅव अ पेन किंवा डू यू हॅव अ बुक असा प्रश्न विचारायचा आणि दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर द्यायचं सुरू करा गुड येस आय डू किंवा नो आय डोंट अशी उत्तर द्यायला तुम्हाला जमलं का व्हेरी गड आता दुसरी दोन मुलं तुम्ही असाच प्रश्न विचारायचा आहे पण बहीण किंवा भावाबद्दल तुला भाऊ भावा आहे का डू यू हॅव अ ब्रदर किंवा डू यू हॅव अ सिस्टर दुसऱ्याने उत्तर द्यायचं करा सुरू आता दुसरी दोन मुलं तुम्ही असं करायचे हाऊ मेनी म्हणजे किती हे शब्द वापरून एकाने प्रश्न विचारायचे आणि दुसऱ्याने उत्तर द्यायचं तुझ्याकडे किती पुस्तकं आहेत हाऊ मेनी बुक्स डू यू हॅव असा प्रश्न विचारायचा आणि दुसऱ्यानी आय हॅव या शब्दांनी सुरू होणारं उत्तर द्यायचं दुसरी दोन मुलं असंच वयांबद्दल प्रश्न उत्तर करा हाऊ मेनी हे शब्द वापरून सुरू करा बरं व्हेरी गुड आता सर्वजण लक्ष द्या हं मी फक्त घंटा वाजवत राहणार प्रत्येक घंटेला एकेकाने उभं राहायचं आणि आपल्याकडे असलेल्या कोणत्याही वस्तू दाखवायच्या त्या वस्तूंबद्दल एकच वाक्य सांगायचं आय हॅव वन रूलर आय हॅव थ्री पेन्सिल्स आय हॅव टू शार्पनर्स असं एक एक, वा एक वाक्य प्रत्येकाने पटकन म्हणायचं प्रत्येकाने वेगळं वाक्य म्हणायचंय ह प्रत्येक घंटेला कोण बोलणार ते टीचर निवडतील प्रत्येकानी आय हॅव असं वाक्य सुरू करून आपल्याकडे असलेल्या वस्तूंबद्दल एक वाक्य इंग्रजीत म्हणायचे मी फक्त घंटा वाजवीन आणि पाच सेकंद थांबीन मग पुन्हा घंटा वाजवीन व्हेरी गुड प्रत्येकाने एक एक वाक्य सांगितलं गुड आता टीचर इतर मुलांचा जोडी-जोडी जोडीजोडीने सराव घेतील डू यू हॅव आणि हाव मेनी असे प्रश्न वेगवेगळ्या वेग वस्तूंबद्दल विचारायचे आणि त्यांची उत्तरं इंग्रजीत सांगायची आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी